जय शिवराय मित्रांनो, मी Ankush Ambekar स्वागत करतो तुमचं Me Raigadkar या यूट्यूब चॅनलवरती. चला तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे कुठे?
फ्लावर शोला.
फ्लावर शो आणि अटल ब्रिज हे तुम्हाला दोन्ही पण दाखवतो.
अटल ब्रिज.
आमच्यासाठी पण नवीन आहे आणि तुम्हाला सुद्धा दाखवतो. चला तर मग निघूया आणि भेटूया फ्लावर शोला. हा, इकडचा नजारा बघा, जागा बघा किती भरपूर आहे. हां, हे बघा, हा इथून मला पण अजून माहिती नाही, पण मला असं वाटतं हा इथूनच ब्रिज चालू होत असेल. हां, इकडून पब्लिक दिसतोय आणि तिकडून हां खालून एंट्री असेल.
खालून एंट्री असेल माझ्या मते.
हां, हे बघा, नाही, नजारा बघा काय भारी आहे. इकडे जागा बघा पार्किंग. आता आम्ही आलोय ब्रिजच्या इकडे. आता आम्हाला बघूया आता तिकीट काउंटर कुठे आहे ते शोधायचं आहे. हा मोठा टास्क आहे आमच्यासमोर. हे बघा, अटल ब्रिजलाच आम्ही पोहोचलोय. इकडचा नजारा बघा साईडचा. इकडे खाऊचे स्टॉल आहेत. आणि बघा इकडचा परिसर बघा. आणि आज संडे आहे त्यामुळे गर्दी भरपूरच असेल. नजारा बघा, नजारा एक नंबर आहे.
हो, गर्दी बघ.
बघायला जायचं का इथं बघायचं? हे बघा, गर्दी बघा किती आहे त्या ब्रिजवरती, अटल ब्रिजवरती. संडे आहे त्यामुळे मित्रांनो हे बघा गर्दी बघा किती आहे. माणसं मुंग्यासारखी आहेत त्याच्यावरती चिपकलेली. मला असं वाटत नाही आता मला चान्स भेटेल. बघा पब्लिक, इथून तुम्हाला दिसेल गर्दी.
आज जायला भेटेल की नाही बघा मित्रांनो, हा अशा प्रकारे ब्रिज दिसतो. पण रात्री बघूया, उशिरापर्यंत जर थांबलो ना तर ह्याचा नजारा नक्कीच तुम्हाला दाखवेन. तो खूप भारी असतो. आणि गर्दी बघा किती यावरती, काय बघायला भेटणार आहे. आणि आलो होतो फ्लावर शोसाठी, फ्लावर शो एक एक तारखेपासून चालू होणार आहे.
हो, गार्डन मध्ये जायला.
सृष्टी नाराज झाले. तर ब्रिजमध्ये बघा आता एंट्री मारतोय, गर्दी तर खूप आहे. बघा अशा प्रकारे नजारा आहे.
मागे तुम्हाला रिव्हर फ्रंट दाखवला तोच आहे,
हा मागच्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला रिव्हर पण दाखवला ना, तेच आहे.
फक्त ह्या ब्रिजची खासियत
फक्त ह्या ब्रिजची खासियत आहे. हे बघा पतंगचा.
गुंजायचा
हा सृष्टी <laughs> सृष्टी म्हणते चला आता फ्लावर शो कॅन्सल झाला ना, मग आता मला नाश्ता पाणी द्या. बघा गर्दी खूप आहे.
बाई सारखीच आहे.
हे बघा गर्दी बघा. हे इकडे रिव्हर आहे.
आणि हा फंड. खूप गर्दी आहे खूप. संडेला कधीच येऊ नका. जर कधी आलात अहमदाबाद मध्ये आणि इकडे यायचा विचार केला, संडेला नका येऊ.
<laughs> रात्रीचा नजारा खूप भारी असतो इकडचा. बघा मित्रांनो इकडचा नजारा बघा, पब्लिक पण भरपूर आहे. आणि इकडे आपले सूर्यदेव सूर्यास्त होण्याच्या मार्गाला लागले. पब्लिक बघा अजून येतोय, अजून एवढा पब्लिक आहे वरती तरी पण अजून पब्लिक येतोय. बघा मित्रांनो. आणि इकडे खाण्याचे पण स्टॉल आहेत ना ग.
कॉस्ट जास्त असेल मला असं वाटतं.
हा कॉस्ट जास्त असेल तरी आपण ट्राय करूया. सृष्टीला खायचं आहे ना.
मॅक आहे हे इथे फक्त आईस्क्रीम वगैरे बा कचरा साफ करायचं.
ही पण मशीन आहे ना, कचरा साफ करायची.
पाण्याचं
पाण्यात जो पण कचरा असेल ना ते साफ करते ही मशीन. रोजच्या रोज पुरा रिव्हर पण साफ करते. बघा ना इकडून दिसणारा नजारा बघा, लय भारी वाटतं.
आपण त्या साईडला गेलेलो ना मागे रिव्हर फ्रंटला,
हां आम्ही त्या साईडला तिकडे गेलो. रिव्हर फ्रंटचा तुम्हाला त्या लास्ट व्हिडिओमध्ये दाखवलं होतं ना, हा रिव्हर पण खूप मोठा आहे.
लास्ट व्हिडिओ तुम्हाला
नजारा पण बघा ना कसलं भारी वाटतं इथे. हे बघा इकडे हे आईस्क्रीमचं स्टॉल आहे. इथे फक्त नाश्त्याचं नाही, फक्त आईस्क्रीमचंच आहे, पण खूप मोठा आहे. मस्त की झाडं वगैरे लावले तिकडे.
बघा इकडे झाड वगैरे लावलेत मस्त. आणि तिकडे बघा असं पतंगचं हे केलंय, नाही खालून ओपन होतं आणि दिसायचं खाली सगळं वॉटर वगैरे खाली, म्हणजे जेवढं काय आहे ना ते दिसायचं.
ते ओपन होत.
आता सध्या बंद केलंय ते. पतंगचं हे दाखवलंय बघा. आणि इकडे वरतीच हे पतंगचंच आहे, असं त्रिकोणी दिसतंय तुम्हाला, पण ते पतंगचा आकार ॲक्च्युली अशा प्रकारे होतं तिकडे सुद्धा. वॉटरपूल म्हणजे इकडे पब्लिक यायचं वरती उभं राहायचं वगैरे.
मध्ये मध्ये काचांना ब्रेक नाही, जाळे लागले खालून.
हां हे बघा, अशा प्रकारे. मग आता हे बंद केलंय, आता एंड होत आलंय. आता इकडे इकडे अंकिता सृष्टी चालले पुढे. पब्लिक भरपूर आहे, संडे आहे त्यामुळे. तुम्हाला तर कधी या थोडा वेळ थांबतो इकडे आणि मग रिटर्न फिरतो. नजारा बघा इकडे तिकडे आणि हे तुम्हाला एक हे दाखवतो, तुम्ही तारक मेहता जर बघत असाल तर तुम्हाला तर बघा मित्रांनो, तुम्ही तारक मेहता बघत असाल तर हा बघा, हा इकडे तुम्हाला पतंग हॉटेल आहे बघा. तारक मेहता बघायला असाल तर तुम्हाला माहिती पडेल. जेठालाल जायला घेऊन आला होता इकडे या पतंग हॉटेलमध्ये. बघा आजूबाजूचा नजारा बघा. चला मित्रांनो, आता आम्ही परत चाललोय, परतीचा प्रवास. म्हणजे अजून आहोत इकडे, तुम्हाला ह्या ब्रिजचा नजारा दाखवायचा रात्री, त्यामुळे आहोत इकडे नाईट.
चला मित्रांनो, आता आपण काहीतरी खायचं बघूया. सृष्टीला लागले भूक.
बघूया काय खाऊया,
चला बघूया काहीतरी.
चला.
हे स्टॉल लागले आतमध्ये आहेत. तर आलोय आता आईस्क्रीम शॉपवर, बघूया कुठले घ्यायचे ते, दाखवतो आम्ही तुम्हाला. सृष्टीचा मूड थोडा ऑफ झालाय कारण की अं, सृष्टीला बघायचा होता फ्लावर शो. तर फ्लावर शो एक तारखेनंतर चालू होणार आहे. आम्ही पण त्याच ह्याच्याने आलेलो की फ्लावर शो बघायला भेटेल, पण इथे आल्यावर आम्हाला कळलं की एक तारखेच्या नंतर आहे. तर म्हटलं चल ब्रिजवरच थोडं टाइम घालवूया, आईस्क्रीम आता बघूया.
चला मित्रांनो, अंकिता आईस्क्रीम घ्यायला चालले. बघा मित्रांनो, अंकिताने आईस्क्रीम आणलंय, स्लाइस कसाडा. चला बघूया कसं आहे आईस्क्रीम. हे बघा आईस्क्रीम, बघूया टेस्ट करून बघूया आपण खाऊन कसं आहे ते. कर काय
बघा, पोरीकडनं मागून घेतलेत खायला.
टेस्ट आपण बघूया कशी आहे.
थोडं दे, थोडं दे, थोडं दे करून. कसं आहे?
थंड आहे जरा,
म्हणजे तुम्ही अजून एक बाईट घेणार, तुम्हाला टेस्ट नाही लागले.
छान आहे टेस्ट, एकदम जबरदस्त आहे.
हम्म. सर्व फ्लेवर येत आहेत. स्ट्रॉबेरी, पिस्ता, ऑरेंज, सर्व फ्लेवर येत आहेत. खूप छान वाटत.
सूर्यदेव चालले. थांब इथं अंकिता. बघा नजारा एक नंबर आहे.
खाली बसायला नाही खाली.
अजून दोन तास थांबावं लागेल आम्हाला तुम्हाला हा नजारा दाखवण्यासाठी. बघूया, सगळे बोलतात ना खूप छान वाटतंय. बघूया आता किती भारी वाटतं ते. मला असं वाटतंय भारीच वाटेल, कारण की मी व्हिडिओमध्ये बघितलं त्या हिशोबाने एकदम भारीच वाटत होता. मित्रांनो आता ब्रिजवरून तो खाली उतरलोय, तो सृष्टीला काहीतरी थोडाफार नाश्ता करायचा आहे. आणि इकडे बघा हा झाड, लाईट लावले त्याला, लाईटिंग केलं आहे. तर काय म्हणतात ते आर्टिफिशियल, काय बोलतात त्याला, आर्टिफिशियल ना, आर्टिफिशियल आपल्याला.
आर्टिफिशियल
आता बघा ह्या रात्रीच्या टायमाला पण बघा किती गर्दी झाली. ॲक्च्युली रात्रीचा बघण्यासाठीच आहे, पण त्या तुम्हाला दाखवण्यासाठी आम्ही दिवसाचा आलो थोडं उजेडातून. गर्दी बघा. बघा इकडे नाश्ता करायला आलोय.
चीज मार्गरेटा एकशे साठ.
चार्ज जे आहेत नॉर्मली कॉस्ट थोडीशी.
लाडूला पाहिला
आणि हा मार्गरिटा पिझ्झा, पिझ्झा तो सृष्टीसाठी आहे मार्गरिटा.
आहे.
चला इकडे आम्हाला काहीतरी भेटलं असं, म्हणजे मुंबई मुंबईची टेस्ट काहीतरी भेटली आम्हाला इकडे.
ब्रिजને ટેણીઓ બર્થડે છે અને નાના ટેણીયા તો કોઈ દિવસ ચાખી જ નથી.
सृष्टी
એકવાર મારી બર્થડે હતી તો વળી એને મસ્ત દાદીની બર્થડે છે મારા જેવો હશે બાપુ.
छान आहे ना. चला मित्रांनो इकडे पण बऱ्यापैकी गर्दी आहे. बघा बाहेरून हा नजारा असा दिसतो. अजून थोडी लाईट कालोख झाला ना एकदम लय भारी वाटेल. अंकिता आणि सृष्टी चालले तिकडे पुढे, जरा खाली उतरलो. बघा इकडे ह्या सायकलिंग होतात इकडे, आधार कार्ड वगैरे देऊन.
कितीच आहे?
हे रेट अडीचशे रुपये, दहा मिनिटाचे अडीचशे रुपये. चला मित्रांनो, ज्या गोष्टीसाठी आम्ही अडीच तास थांबलो ना, हे बघा ह्याच्यासाठी, हे बघा, खास करून हे तुम्हाला दाखवायचं होतं हा नजारा
दोन मिनिटं तिथेच होल्ड करा, कारण ते डिम लाईट होते मध्ये.
बघा. हा पब्लिक पुरा ना ह्यासाठी थांबलाय. लाईट बघा जास्त कमी जास्त कमी होते. हे बघा इकडे मी आहे, इकडे अंकिता आहे.
खूप छान वाटतंय.
छान वाटतं ना, एक नंबर आहे वाटतं जबरदस्त. यासाठी अडीच तास बसून राहिलो.
एवढी सुधारणा मोदीने मुंबईमध्ये केल्या नसतं तर खूप भारी वाटलं असतं.
मुंबईमध्ये केलं असतं तर खूप बरं वाटलं असतं.
गुजरातमध्ये तर खूप भारी केलंय मोदीने.
चला मित्रांनो, ही व्हिडिओ इथं संपवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला, तुमच्यासाठी हा आमचा छोटासा प्रयत्न होता. चला बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.